नमस्कार मंडळी. आदिनाथ कोठारे सध्या नशीबवान मालिकेमुळे चांगला चर्चेत आला आहे. आदिनाथ कोठारे जो आहे तो महेश कोठारेंचा मुलगा आहे. आदिनाथ कोठारे मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता सुद्धा आहे. नुकतंच त्यानं मालिका विश्वातही पदार्पण केलेलं आहे. अशातच नवीन मालिकेच्या प्रमोशन दरम्यान त्यानं त्याच्या वडिलांबद्दल म्हणजेच महेश कोठारे यांच्याबद्दल माहिती दिली आहे. आदिनाथ सध्या त्याच्या नशीबवान या मालिकेमुळे खूपच चर्चेत आहे. 15 सप्टेंबर रोजी त्याची मालिका स्टार प्रवाहावर सुरू झाली. या मालिकेच्या प्रमोशन निमित्त त्याने दिलेल्या मुलाखतीमध्ये त्याच्या वडिलांबरोबरच्या नात्याबद्दल बोलला आहे. त्याने सांगितलंय की आदिनाथला मुलाखतीत जेव्हा विचारण्यात आलं की जेव्हा तू ही मालिका करण्याचा निर्णय घेतला तेव्हा तुझ्या वडिलांची काय प्रतिक्रिया होती असं विचारण्यात आलं. त्यावर आदिनाथ म्हणाला की आम्ही सगळे एकत्र बसून सगळे निर्णय घेतो. कुटुंबाबरोबर एकत्र बसूनच सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा होते. फक्त कामाच्या बाबतीतच नाही तर आयुष्यातील इतर कोणत्याही गोष्टीत कुठलेही अडथळे आले तर आई वडील कायम माझ्यासोबत असतात. आणि वडिलांबद्दल जर बोलायचं झालं तर आम्ही फक्त वडील मुलगा नसून मित्रांसारखे आहोत. त्यांनीही ते नातं तसं ठेवलेलं आहे. आम्ही खूप भांडतो, आमच्यात खूप वादही होतात, पण आम्ही तितकीच मजाही करतो. आदिनाथ त्याच्या वडिलांबरोबरच त्यांच्या कोठारी व्हिजन या निर्मिती संस्थेची धुराही सांभाळतो आणि या संस्थेची निर्मितीच आहे नशीबवान ही मालिका. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.